नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण ते रागवलेली मीरा आता घराबाहेर पडलेली असते. सत्याला सोडून ती लांब कुठेतरी निघालेली असताना सत्याला आता त्याच्या चुकीची जाणीव झाली. त्यामुळे धावतच तो मीरा पाठीमागे जाऊन मीराची माफी मागून तिची समजूत काढून तिला मानाने कसं घरी आणणार ना हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, इथे आता मीरा खूपच दुःखी झालेली असते. तिला खूप वाईट वाटलेलं असतं, कारण निरूपा तिला नको नको ते बोललेले असते आणि निरूपाचं बोलणं सारखं सारखं तिला आठवत असतं आणि तिच्या मनाला खूपच दुःख झालेलं असतं. कारण निरूपा तिला म्हणालेली असते, तुझे दादा यांच्या ट्रेनखाली आले ते मुद्दामहून, कारण तुझं लग्न आमच्या घरात करून द्यायचं होतं ना, म्हणून त्यांनी हे सगळं नाटक केलं आणि म्हणून तर जीव दिला ना, तुझं लग्न इकडे व्हावं म्हणून हे सगळं तुम्ही ठरवून केलं असंच होतं ना. आता मात्र आपल्या दादांचं स्वप्न होतं की आपल्या डोळ्यादेखत मीराचं लग्न व्हावं, पण ते स्वप्न त्यांचं पूर्ण होत नव्हतं, म्हणूनच तुम्ही आमचं घर टार्गेटवर ठेवलं होतं ना, असं खूप काही निरूपा इथे मीराला बोललेली असते. त्यामुळे आता मीराला खूपच वाईट वाटलेलं असतं. ती आता इथे मंदिराभोवती प्रदक्षिणा घालत असते. सत्या, मीराची आई, मधू, गुरुजी सगळेजण तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मीरा मात्र कुणाचंही ऐकायला तयार नसते. त्याच वेळेस सत्या आता तिला बाजूला बसवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तू फक्त मला एकदा सांग, तुला कोणी काय बोललंय, कोणी हे सगळं करायला भाग पाडले, धूमकेतू तू त्याचं नाव सांग मला, मी त्याला सोडणार नाही आहे. जशी त्या फुसक्याची बोटं मोडली ना तशी नाही त्याची बोटं मोडली तर नावाचं सत्या नाही. आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते, तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू मी आहे तुझ्याबरोबर. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, कुठे तुम्ही माझ्याबरोबर सांगा ना, कशी साथ देणार आहात तुम्ही माझी, सांगा ना. अहो मला बाकीचे जे बोलतात ना त्याचं काहीही वाटत नाही, कारण माझा नवराच माझी साथ देत नाही ना, याचं मला खूप वाईट वाटतं. सत्या मात्र गप्प बसून मीराकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मधू म्हणू लागते, हो ताई तू अगदी बरोबर बोलते, सत्यादा तू खूप चुकलाय, मीराताईची साथ सोडून ना तिच्याशी न बोलता तू तिच्याशी खूप वाईट वागतोय, त्यामुळे ना तिचं मन खूप दुखावलं गेलंय सत्यादादा. तेव्हा लगेच आता सत्या काही बोलणार तेच मीरा म्हणू लागते, मला कुणाचं बी काही ऐकायचं नाहीये, खरं तर सगळी चूक माझीच आहे, मीच चांगली नाहीये, मी ज्याच्या आयुष्यात जाते ना त्याचं वाटोळच होतं, म्हणून तर सगळ्यांवरती ही वेळ येते ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू असं काहीही नाहीये, तू स्वतःला दोष का देते? आता इथे मीराची आई ही मीराची समजूत काढू लागते, अगं मीरा असं नको करू, शांत हो बघू, बघ बरं तुझ्या गुडघ्यांना किती त्रास होत असेल, किती जखमा होतील त्या पायांना, असं नको करू, बाद झालं प्रदक्षिणा, असं का करते? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आई मला प्रायश्चित्त करायचंय, कारण मी ज्या माणसाच्या आयुष्यात जाते ना त्या माणसाच्या आयुष्यात फक्त संकट आणि फक्त दुःखच असतात. त्यामुळे मला या सगळ्याचं प्रायश्चित्त करायचं आहे, त्यामुळे मला थांबू नका कोणी. त्याच वेळेस सत्या आता मीराचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, नाही धुमकेतू असं नाही आहे, त्यामुळे मी तुला आता प्रदक्षिणा घालू देणार नाही आणि मला खरं खरं सांग तुला कोण बोललंय, काय बोललंय. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, कोण कशाला काय बोलेल मला, तुम्हीच सांगा ना. अहो मी एक सत्य लपवलं त्या सुजित कुमारचं तुमच्यापासनं, पण तुम्ही किती दिवसापासनं माझ्याशी बोलत नाहीये, कसं वागतायत माझ्याशी, माझ्या मनाचा कोण विचार करणार, सगळेजण मलाच टोमणे मारतात, मलाच बोलतात, पण मी हे सगळं तुमच्या भल्यासाठी केलं होतं, हे कुणाच्याही लक्षात का येत नाहीये. फक्त तेवढेच बाबाच मला समजून घेतात, दुसरं असं कोणीही नाही जे माझं मन समजून घेईल. तेव्हा सत्य म्हणत हे बघ धुमकेतू. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बाद झालं, मला कुणाचंही काही ऐकायचं नाही आणि मला एकटीला राहायचं आहे. त्यामुळे मीरा आता तडक मंदिरातनं तिथनं पायी निघालेली असते. आता मात्र मधू, तिची आई सगळेजण तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र मीरा काही थांबायला तयार नसते. तर इकडे घरी निरूपा मात्र खूपच खुश झालेली असते. तेव्हा ती पंकज आणि देविकाला म्हणू लागते, आता बघा ती फुलवाली ना खूपच रागाच्या भरात रडत रडत घराबाहेर गेली आहे, आता मी असा धमाका केलाय ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मामा काय केलंय पण तू सांग ना. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अरे तिची ती बहीण आली नव्हती का, ती मधुरा, ती आणि ती मीरा मिळून दोघेही तुला हसत होत्या, तुझी बोटं मोडली ना म्हणून खूप दात काढत होत्या आणि हे सगळं मी ऐकलं होतं, त्यामुळे मला काही सहन झालं नाही, मग असा बार उडवला ना त्या मीराला इतके बोल लावले ना मी. आता निघाली रागाच्या भरात ती घराबाहेर आणि बघ आता काय ती घरात येणार नाही, मी शंभर टक्के सांगते. नाही त्या पनोतीला सोडून तिच्या घरी निघून गेली ना तर नावाची निरूपा नाही. आता मात्र लगेच पंकज खुश होतो आणि मग लागतो, वा मम्मा काय काम केलंय तू, म्हणजे आता ती फुलवाली या घरात येणार नाही ना, खरंच मग हे घर फक्त माझं आणि देविकाचंच असेल, आमचंच राज्य चालेल, आमचा इथे सुखी संसार चालेल, हो ना मम्मा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो, आणि त्या फुलवालीला मी इकडे येऊन पण देणार नाही. आता बघ मी असं सुनावलंय ना तिला का बास. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, पण आई ती मीरा जाईल हो या घरातनं, पण तो तिचा नवरा तो पनोती तो खूप डेंजर आहे, किती बोलतो तो, त्या दिवशी मला किती ओरडला होता बघितलं ना, माझ्या हातातील जेवण पण त्याने सांडवलं माझ्या अंगावरती, मला खूप राग आलेला आहे त्याचा. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होणार आहे. एकदा का ती फुलवाली हे घर सोडून गेली ना मग तो पनोती पहिल्यासारखा दारू प्यायला लागेल आणि एकदा का दारू प्यायला लागला की मग बघ तो कसा वागतोय ते, मग तो घरीसुद्धा फिरकणार नाही. बघ बघ त्याचं वाटोळच होणार आहे या फुलवालीमुळे. खरंच खूप मजा येईल हे सगळं बघण्यात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बरं बरं त्या दोघांना ना अशी शिक्षा मिळायला पाहिजे, माझी बोटं मोडली त्यांनी, नाही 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 देव ना त्याला खूप शिक्षा देणार आहे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा, या दोघांची वाट लागल्यानंतर आपल्याला बघायला किती आनंद होईल ना. त्याच वेळेस आता तिघेही हसत असताना सुधाकर भाऊ तिकडे येतात. आता मात्र सुधाकर भाऊ तिघांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता इथे निरूपा म्हणू लागते, काही हवं होतं का तुम्हाला? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही, तुमचा आनंद जरा जास्तच बाहेर निघतोय, काय झालंय का काही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही झालं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही पंकजची तर एरवी खूप बोटं दुखत असतात, मग आत्ता काय झालं एवढं हसायला? आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, कुठे काय, ते एक जोक झाला होता ना म्हणून आम्ही हसत होतो, असे म्हणून सुधाकर भाऊ आतमध्ये निघून जातात. त्याच वेळेस इकडे मीरा आता रस्त्या रस्त्याने पायी निघालेली असते. सत्या मात्र तिच्या पाठीमागे धावत आलेला असतो. आता मात्र इथे तो मीराला थांबवतो आणि म्हणू लागतो, धुमकेतू थांब, माझं ऐकून तरी घे. त्याच वेळेस मीरा लगेच सत्याचा हात बाजूला झटकवते आणि म्हणू लागते, नाही मला कुणाचंही काहीही ऐकायचं नाही, कारण मी चांगली नाही आहे, मी अपशकुनी, माझ्याशी कोणीही न बोललेलंच बरं आहे. तेव्हा लगेच सत्या आता धुमकेतूचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, धुमकेतू काय झालंय, तुला निरूपा काही बोलली का? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, मला कोणी काय बोललं याच्याशी तुमचं काय घेणे देणे, तुम्हाला काय करायचं, मी एक पनोती आणि मी फक्त दुसऱ्यांना त्रास देऊ शकते, दुःख देऊ शकते, दुसरं काही नाही आहे. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धुमकेतू असं काही नाही आहे, तू म्हणाली होती ना तुझं नाव मीरा आहे, मीरा म्हणजे प्रेम देणारे, आपुलकी देणारे, हो की नाही, तशी आहे धुमकेतू तू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही मी तशी नाहीच आहे, कारण तुम्हीच तर माझ्याशी बोलणं बंद केलं ना, कारण मी खूप वाईट आहे ना, मी फक्त दुसऱ्यांचा वाईट विचार करते ना. तेव्हा आता सत्या काही म्हणणार तेच लगेच मीरा म्हणू लागते, आपल्या नात्यात ना मी तुमच्याशी खोटं बोलून खूप मोठी चूक केली ना, मी सुजित कुमारचं सत्य तुमच्यापासून लपवलं, याचा फायदा लोक घेतात आणि आपल्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्हीही त्यांच्याच आहारी जातात आणि भांडण उकरून काढून माझ्याशी बोलणं बंद करतात ना, याचा फायदा लोक घेतात आणि हसतात माझ्यावरती. पण काय करणार, आपला नवरा जर आपल्याला समजून घेत नसेल तर काय उपयोग. रवी भाऊजींनी किती प्रयत्न केला होता आपले भांडणं मिटवण्यासाठी, पण नाही, तुम्हाला काही ऐकूनच घ्यायचं नाही, काही समजूनच घ्यायचं नाही, त्यामुळे बास आता, आता मलाही हे भांडणही मिटवायचं नाही आणि यावरती काही मार्गही काढायचा नाही, आता मला फक्त एकटीला राहायचंय, असे म्हणून मीरा आता पुन्हा रस्त्याने चालू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागते, हे बघ धुमकेतू माझं ऐकून तरी घे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही काय ऐकून घेऊ, तुम्हाला काय पडली माझी, अहो त्या दिवशी भर रस्त्यात तिकडे मला आडवळणी तुम्ही सोडून आला होता, त्या गुंडांनी मला किती त्रास दिला होता, काय काय बोलले होते ते मला, तेव्हाही मला खूप त्रास झाला, पण तरीही मी सोडून दिलं, जाऊ दे एखाद्या वेळेस होईल असं चूक माणसाकडनं, पण नाही तुम्ही प्रत्येक वेळेस तीच चूक करताय, कारण मी खूप मोठी चूक केली ना, मी सुजित कुमारचं सत्य तुमच्यापासून लपवलं ना, पण मी हे का केलं होतं, फक्त तुमच्यासाठीच केलं होतं, तुमचा विचार करून हे सगळं केलं होतं, पण नाही माझंच वाईट आहे ना.
सगळी चूक माझीच आहे ना, त्यामुळे ना खरंच मला आता तुमच्याशी राहायचंही नाही आणि तुमच्याशी एक शब्दही बोलायचा नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही माझ्या मागं येऊ नका, मला एकटीला जाऊ द्या असे म्हणून आता मीरा निघालेली असते. तेव्हा म्हणून सत्या म्हणू लागतो, धुमकेतू थांब, असं नको करू, माझं ऐकून तरी घे, हे बघ असं नको करू. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आपल्या ना नात्यात ना विश्वासच नाही आहे, त्यामुळे हे नातं टिकवण्यात त्याच उगाच काहीतरी आपलं खोटं खरं करण्यात ना उपयोगच नाही, त्यामुळे प्लीज माझ्या माघारी येऊ नका असे म्हणून मीरा निघालेली असते. तेव्हा लगेच सत्या आता मनाशीच म्हणू लागतो, नाही धुमकेतू मी तुला असं दुःखात नाही बघू शकत, कारण मला माहिती आहे धुमकेतू तू खरंच खूप चांगली, तू इतरांसाठी नेहमी काही ना काही करत असते, पण जर खरंच माझी चूक असेल तर मी तुझी माफी मागून तुझी समजूत काढून तुला मानाने घरी घेऊन येणारच असे म्हणून आता सत्या मीरा पाठोपाठ निघालेला असतो. तर इकडे आता सत्याने मीराची समजूत काढलेली असते, मीराची माफीही मागितलेली असते आणि तिला मानाने घरी आणलेलं असतं. आता मात्र इथे सत्या मीराच्या हाताला हात धरून मीराला घरात घेऊन येतो. सुधाकर भाऊंना मात्र खूपच आनंद होतो. सुधाकर भाऊ इथे मीराकडे बघू लागतात. मीरा मात्र सत्याकडे प्रेमाने एकटक बघत असते. सत्या आता मीराचा हात ओढत तिला घरात घेऊन येतो. निरूपा, पंकज आणि देविकाला तर धक्काच बसतो, कारण आपण ज्या सगळ्याची वाट बघत होतो ते तर सगळं उलटंच होतंय. ही फुलवाली तर हे घर सोडून जाणार होती ना, मम्मा म्हणाली तसं, पण हा सत्या तर तिचा हात धरून तिला घरात घेऊन येतोय. नेमकं झालं तरी काय, या दोघांची भांडणं तर मिटली नाही ना, असा प्रश्न त्या तिघांना पडलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या निरूपाला म्हणू लागतो, काय झालं निरूपा, काय झालं सांग ना, असे का बघतायत तुम्ही, काही वेगळं दिसतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही, तू असा हाताला धरून घेऊन आला ना, तुमच्या दोघांमध्ये भांडणं होती ना म्हणून बघत होतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ती माझी बायको आहे, मी तिच्याशी कधी भांडू शकतो कधी बोलू शकतो तो माझा प्रश्न आहे, कारण ती माझी बायको आहे. आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप धूमकेतूला या घरात नको नको ते कोणीतरी बोललंय आणि त्यामुळे धूमकेतूने स्वतःला खूप त्रास करून घेतलाय. आता मात्र झालेल्या मंदिरातला सगळा प्रकार इथे सत्या आपल्या बापाला सांगू लागतो. निरूपा मात्र मनाशीच म्हणू लागते, चांगली या डबल पनोतीला शिक्षा होत होती, हा पनोती कशाला गेला होता मधी कळमडायला, चांगली तिकडेच गुडघे फोडून तिकडेच राहिली असती हे घर सोडून, पण हा कसा काय आला तिला घेऊन इकडे, आणि या दोघांमधील भांडणं मिटलं तरी कसं, याचा प्रश्न निरूपाला पडलेला असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तू मीराला काही बोलली होती का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही मी कशाला काही बोलेल, नाही मी काहीही बोललेल नाही. तेव्हा लगेच आता इथे सत्या म्हणू लागतो, मग हा फुसक्या बोललाय वाटतं, थांब थांब फुसक्या तुला सोडणार नाही मी, असे म्हणून सत्या आता पंकज जवळ येतो आणि पंकजची बोटं जोरजोरात दाबू लागतो आणि म्हणू लागतो, तूच बोलला ना तूच बोलला ना धुमकेतुला, खरं खरं सांग, हे सगळं तू केलं ना, तुझ्यामुळे धुमकेतुला खूप त्रास झालाय. आता मात्र निरूपा जोरजोरात ओरडत असते आणि सत्याला म्हणू लागते, ए पनोती सोड ना, असं नको करू, ए पनोती सोड, असं करू नको. पण मात्र सत्या आता मुद्दामहून इथे पंकजची बोटं दाबत असतो, कारण आता निरूपानेच धुमकेतुला सगळा त्रास दिला हे त्याला माहिती असतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे सोड ना. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, नाही नाही मी काहीच बोललो नाही, मम्माच बोललेली आहे, तिला मम्माच बोललेली. आता मात्र सत्या लगेच पंकजची बोटं सोडतो आणि म्हणू लागतो, अरे वा हुसक्या, तू तर भारी काम करतो, खरं खरं बोलून टाकलं तू. म्हणजे निरूपा धुमकेतुला तू बोलली ना, काय बोलली होती तू, तिच्या दादांबद्दल बोलली ना, मला धुमकेतूने सांगितलंय, तिच्या दादांबद्दल बोलायचा तुला अधिकार दिलाच कोणी, असे म्हणून आता सत्या निरूपावरती ओरडतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बघा बघा कशी नवऱ्याला कळ लावून सांगते, एकाची दोन करून बघा, मी तर काहीच बोलले नव्हते. त्याच वेळेस मीरा आता निरूपाकडे बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गे घरात भांडणं लावण्यासाठी आली ना तू इथे, हे घर फोडण्याचा विचार करते ना. तेव्हा सत्या तर जोरदार दिशी तिथे टेबलवरती हात आदळतो आणि म्हणू लागतो, निरूपा बास, इथून पुढे माझ्या बायकोला एक शब्दही बोलायचा नाही, तिच्याबद्दल मी एक शब्दही ऐकून घेणार नाही, बास झाला आता, तू तिला खूप काही बोलली आणि याचा तिला खूप त्रास झालाय, त्यामुळे आता खोटं बोलायचं नाही आहे निरूपा, आता तुझी खैर नाही. आता मात्र सत्या निरूपाची कशी जिरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.